नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज गणपती बाप्पांचा आठवा दिवस आहे ना. आज आहे का नाही आपण गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी का नाही गणपती बाप्पांना जो पदार्थ आवडतो का नाही म्हणजे मोदक. मोदक आहे का नाही आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने का नाही आज आपण मोदक बनवणार आहे. तर मोदक बनवण्यासाठी आणि ते पण आपण बनवणार आहे ना उकडीचे मोदक बनवणार आहे अगदी घरगुती साहित्यामध्ये. तर आता घरगुती साहित्य काय आहे ना ते आपण पाहून घेऊया. उकडीचं मोदक बनवण्यासाठी का नाही ही ना मी ओलं खोबरं आहे ना नारळातलं ओलं खोबरं खिसून घेतलेले, एक दोन नारळ फोडलेले होते त्याचे हे खिस करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला गव्हाचं पीठ सुद्धा लागणार आहे. गव्हाचं पीठ तर काय प्रत्येकाच्या घरी असतंच. हे गव्हाचं पीठ, एक वाटी साखर घेतलेली. आपल्याला उकडीचं मोदक आहे का नाही गुळात सुद्धा बनवलं जाते, पण आपण साखरेमध्ये सुद्धा बनवणार आहे. आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. आणि हे आपण वेलदोडे आहे का नाही बारीक करून घेतलेले आणि घरचं गाईचं साजूक तूप लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण आहे का नाही अगोदर गव्हाचं पीठ चांगलं असं मळून घेऊया. गव्हाचं पीठ आहे ना हे आपण चाळून घेतलेले. आता मोदक म्हणलं का नाही की जास्त पीठ लागत नाही. आता त्याच्यात आपण आहे ना चवीपुरतं मीठ घालायचं, जास्त पण वापरायचं नाही. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. पीठ आपल्याला पातळ नाही मळायचं, घट्ट मळून घ्यायचंय पीठ. मस्त अशी आपली कणिक गव्हाच्या पिठाची मळून झालेली. आता ही नाही आपण झाकून आहे का नाही एक 10 मिनिटं भिजण्यासाठी ठेवूया. आणि त्याच्या अगोदर आपण चूल पेटवून घ्यायची. चूल पेटवून झालेली आपली. आता कढई तापाय ठेवायची. कढई चांगली तापून घ्यायची आपल्याला. कढई आपली चांगली गरम झालेली. आता ह्याच्यामध्ये ना आपण हे खोबरं खिसलेलं आहे ना हे टाकायचंय. आणि खोबऱ्याचा का नाही रंग बदलत तवर आपल्याला हे हलवून हलवून परतून घ्यायचंय मस्त असं. खोबऱ्याचा रंग बदलायला लागलेला आहे. आता हे का नाही आपण ही तेलाच्या किटलीतले का नाही 2 पळ्या का नाही साजूक तूप घेतलेले, तर हे आपण तूप ह्याच्यात घालायचंय. आणि परत आपल्याला हे मिश्रण आहे का नाही हलवून घ्यायचंय. तर ह्याच्यामध्ये आपण ही घेतलेली साखर आहे ना, एक सपाट वाटी मी साखर घेतलेली, ही साखर घालायची. आणि हे वेलदोडे का ना आपण बारीक करून घेतलेले हे सुद्धा आपल्याला ह्याच्यात घालायचे. आणि आपण का नाही कणकीत सुद्धा मीठ घातलेलं आहे ना, तरी सुद्धा आपण ह्या सारणामध्ये का नाही थोडंसं मीठ आपल्याला चवीपुरतं टाकायचंय. आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण साखर इगरस्तोपर्यंत एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे आता साखर इगरस्तोपर्यंत आहे का नाही ह्या खोबऱ्याच्या खिसाचा सुद्धा का नाही रंग बदलला जातो. हे सारण आहे ना बघा आपलं मस्त असं का नाही परतून झालेलं आहे. तुपामुळे का नाही कढईला सुद्धा खाली सारण चिकटलेलं नाही आणि कलर सुद्धा छान बदललाय. आता ही गार करायसाठी का नाही आपण खाली घ्यायचंय आणि ह्याच ताटामध्ये आपण एका नाही गार करायला ठेवायचं.
मस्त असं सारण झालेले, ह्यातली साखर सुद्धा पूर्ण अशी का नाही विरघळून गेलेली. आता का नाही आपण का नाही पाणी गरम करायला ठेवूया. आता आपण मोदक तयार करत तोपर्यंत का नाही पाणी गरम करायला ठेवायचंय. पाण्याला चांगली आपल्याला उकळी फोडायची, तोपर्यंत ना आपण मोदक करायला घ्यायचे. तूप किंवा तेल लावून घ्यायचं. कणिक चांगली आपली मस्त अशी बघा मऊसूद झालेली, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आता आपल्याला का नाही असं छोटं छोटं गोळ करून घ्यायचे, तर जास्त जाड सुद्धा कणिक घ्यायची नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तेलावर सुद्धा लाटू शकता किंवा आपल्याला जी पिठी आपण घेतलेली असती ना गव्हाचं पीठ, ह्याच्यावरती आपण असं लाटून घ्यायचं. असं आपल्याला छोट्या छोट्या का नाही पाती लाटून घ्यायच्या तर कणकीच्या. आणि हे गार झालंय बघा. आता काय आम्ही का नाही असं बाहेर गार हवा सुटलेली सुद्धा आहे आणि आपल्याला एवढं ना एवढं एवढं असं ह्याच्यामध्ये असं सारण घालायचंय, घड्या पाडत राहायचं. सगळे मोदक करून घ्यायचे तर एकदम छान आणि गावाकडच्या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला का नाही असे मोदक करून घ्यायचे. आता हे एक एक मोदक करून आपण ह्या चाळणीमध्ये ठेवायचे. ह्या सगळे मोदक आपले ना करून तयार झालेले आहेत. आता पाणी सुद्धा आपलं गरम झालेलं आहे. मोदक आपले झालेले आहेत. आता पाणी गरम झालंय का बघूया. मस्त असं बघा पाणी सुद्धा आपलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यावरती का नाही आपण ही अशी चाळण ठेवायची आणि हे असं आपल्याला झाकण ठेवायचे. मोदक तयार झालेले आहेत. आता आपल्याला ही 10 मिनिटं असं ना उकडून घ्यायच्यात. झालेली इथं आपलं मोदक उकडलेत का बघूया. बघा मस्त असं आपले मोदक उकडलेले आहेत. आता आपण हे खाली घ्यायचे आणि आपल्याला 1-2 मिनिटं का नाही हे गार करायचे, तर म्हणजे का नाही आपण एकदम सुट्टे सुट्टे असं करून का नाही ताटात काढायचे. तर हा का असे मोदक आपल्याला का नाही एक एक करून असं सुट्ट काढायचं. तर किती छान असे उकडलेत बघा, मस्त असे का नाही चिटकत सुद्धा नाहीत एकामेकाला. आता सगळं मोदक आपण ह्याच पद्धतीने काढून घ्यायचे. तर काही मोदक आपले का नाही बघा सुट्टे करून झालेले आहेत, छान असे का नाही मोदक उकडलेले आहेत. कलर सुद्धा किती छान आलेला आहे मोदकाला आणि दिसायला बी किती सुंदर दिसते. तर चला मंडळी, आजची रेसिपी जर तुम्हाला जर आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे हे मोदक कसे काय झालेत का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.